ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री त्रंबकेश्वर संपूर्ण माहिती व इतिहास. त्रंबकेश्वर मंदिर संपूर्ण माहिती व इतिहास खालीलप्रमाणे. एक. परिचय. त्रंबकेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील trambak गावात वसलेले बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर पवित्र गोदावरी नदीचे उगमस्थान मानले जाते. हिंदू धर्मियांसाठी या ठिकाणाला अत्यंत धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व आहे. दोन. इतिहास. स्थापना. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा उल्लेख शिवपुराण, पद्मपुराण आणि इतर प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. दंतकथा. एकदा गौत ऋषी यांनी आपल्या आश्रमात यज्ञ केला. यासाठी त्यांना गंगा नदी हवी होती. त्यांच्या तपश्चर्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि गंगा नदीला येथे अवतरायला सांगितले. त्यामुळे येथे गोदावरी नदीचा उगम झाला. गौत ऋषींच्या प्रार्थनेवरून भगवान शिव trambak या रूपात येथे प्रकट झाले आणि स्थायिक झाले. नावाचा अर्थ. trambak म्हणजे तीन नेत्र असलेला, म्हणजेच भगवान शिव. मंदिराची बांधणी. सध्याचे मंदिर सतराव्या शतकात मराठा सरदार नानासाहेब पेशवे यांनी काळ्या दगडात बांधले. तीन. विशेषता. येथे असलेले ज्योतिर्लिंग अत्यंत लहान आकाराचे असून ते रत्नजडित मुकुटाखाली आहे. त्र्यंबकेश्वर हे एकमेव असे ज्योतिर्लिंग आहे जेथे भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे प्रतीक एकाच ठिकाणी आहे. येथे अनेक प्राचीन कुंडे म्हणजे जलतलाव आहेत. कुशावर्त कुंड हे गोदावरी नदीचे मुख्य उगमस्थान मानले जाते. चार. पूजा व धार्मिक महत्त्व. त्र्यंबकेश्वरात नारायण नागबली, कालसर्प दोष निवारण यासारख्या विशेष पूजा केल्या जातात. श्रावण महिना, महाशिवरात्री आणि कुंभमेळा येथे मोठ्या प्रमाणावर साजरे होतात. नाशिक येथे बारा वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन होते आणि त्याचा धार्मिक केंद्रबिंदू त्र्यंबकेश्वर असतो. पाच. प्रवेश व पर्यटन. कसे जावे? नाशिकपासून साधारण अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. रस्त्याने सहज पोहोचता येते.
जवळील स्थळे: ब्रह्मगिरी पर्वत, गोदावरी उगम, कुशावर्त कुंड, गंगाद्वार. निवास व्यवस्था: मंदिर परिसरात व नाशिक शहरात भरपूर धर्मशाळा, हॉटेल्स उपलब्ध आहेत. सहा. त्र्यंबकेश्वर शिवलिंगात ब्रह्मा, विष्णू आणि महेश कसे आहेत? त्र्यंबकेश्वरातील ज्योतिर्लिंग हे साधं गुळगुळीत दगडासारखं नाही. ज्योतिर्लिंगाच्या पृष्ठभागावर एक खोलगट भाग आहे, ज्यामध्ये तीन लहान नैसर्गिक लिंगाकार उंचवटे म्हणजेच पिंडी दिसतात. या तिन्ही पिंड्या म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहेत. डावीकडची पिंडी ब्रह्मा, मधली पिंडी विष्णू, उजवीकडची पिंडी महेश म्हणजे शिव. सात. थोडक्यात महत्त्व. स्थान trambak, नाशिक, महाराष्ट्र. देवता भगवान त्र्यंबकेश्वर म्हणजेच शिव. ओळख: बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक, गोदावरी उगमस्थान. कालखंड प्राचीन, सध्याचे मंदिर सतराव्या शतकातील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.